उठावले वानरगण कोण कोण
ते ऐका. मग कुंभकर्ण असा आवेशाने आलेला बघितल्याच्या नंतर या वानर सैन्यामधील जे मुख्य 10 वानर होते, हे मुख्य 10 वानर या कुंभकर्णाला मारण्यासाठी सरसावलेले आहे.
अंग कुंभकर्णावरी शिळा शिखरे पर्वतगिरी बहुरुवरी
हानिल्या. शांती ब्रह्मनाथ महाराज सांगतात की मग शस्त्र म्हणून पर्वताचा वापर केला. मोठमोठाले वृक्ष उपटले आणि हे मोठमोठाले वृक्ष उपटून या कुंभकर्णावर हे 10 वीर शूरवीर पराक्रमी योद्धे वानर धावून गेले आहेत, या कुंभकर्णावर प्रहार करत आहेत.
कुंभकर्णाच्या अंगावरी शिळा शिखरे होती चुरी पिष्ट होई जे
तरुवरी
महावीरी हनिता.
महाराज या ठिकाणी वर्णन कुंभकर्ण समजूत का प्रश्न विचारला, कळालं की मर्यादा पुरुषोत्तम त्रिभुवनाचा राजा प्रभू राम कितीही बलाढ्य असलं, कितीही ताकदवान असलं तरी असत्याला काही काळाच्या नंतर सत्यापुढे हार मानावीच लागती. हे जसं सत्य आहे अगदी त्याचप्रमाणे राजा रावणाला कुंभकर्णाने सांगितलं, तू राजा आहेस, माझा बंधू आहेस, म्हणून तुझी आज्ञा पाळण्यासाठी आणि प्रभू रामचंद्राच्या दरबारात त्याच्या सानिध्यामध्ये मुक्त होण्यासाठी मी जात आहे आणि जाईल, पण तू लंकेचा नाश केल्याशिवाय राहणार नाही.
अंगाची प्रबळ शिळा न भेदे त्याच्या सुळा रथ सांडून उडाला
गजबजीला कुंभकर्ण. या ठिकाणी मग कुंभकर्णाच्या लक्षात आलं की आपण आता या 10 योद्ध्यांच्या समोर आता टिकणार नाही, कारण या महायोद्ध्यांनी केलेला आपल्यावर वार प्रहार याने आपला घात होणार आहे, रथ फुगा होणार आहे, चूर्ण होणार आहे, म्हणून रथ सोडून हा कुंभकर्ण बाजूला पळालेला आहे.
रथ सारथी सहस्र खर ध्वज पताका सहित छत्र अवघा केला चकचूर अंगद वीरे.